ओडिसामधील जगन्नाथपुरी येथील रथयात्रा मोठ्या उत्साहात साजरी होते. त्याच पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन पुणे यांच्यातर्फे सात जुलै रोजी एक वाजता टिळक रस्त्यावरील सप महाविद्यालय येथून आयोजित जगन्नाथ रथयात्रा सोहळ्याला प्रारंभ होणार आहे, अशी माहिती इस्कॉन मंदिराचे प्रवक्ते जनार्दन चितोडे आणि उपाध्यक्ष संजय भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला रथयात्रा समन्वयक अनंत गोप प्रभू आणि संपर्क प्रमुख प्रसाद कारखानीस उपस्थित होते. भगवान जगन्नाथ, भगवान बलराम आणि सुभद्रा लोकांना दर्शन, आशीर्वाद आणि कृपा देण्यासाठी रस्त्यावर येतात. जगन्नाथपुरी येथे शतकानुशतके ही रथयात्रा काढली जाते. हा सोहळा साजरा करण्यासाठी जगन्नाथपुरी येथे लाखो लोक जमतात, परंतु जगन्नाथपुरी येथे प्रत्येकजण वैयक्तिकरित्या जाऊ शकत नाही. त्यामुळे इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रील भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी भगवान जगन्नाथाची दया जगभर पसरवण्यासाठी रथयात्रा सुरू केली. रथयात्रेच्या दिवशी इस्कॉन कात्रज कोंढवा रस्ता पुणे मंदिरातील भगवान जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा या देवतांना खास दर्शनासाठी रथावर आणले जाते. महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सल्लागार मंडळाचे सदस्य राजेश पांडे, पुण्याचे खासदार आणि केंद्रीय सहकार व विमान वाहतूक मंत्र राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, इस्कॉन संस्थेचे संन्यासी परमपूज्य कृष्णचंद्र महाराज, प्रबोधनंद स्वामी, श्रीकृष्ण चैतन्य स्वामी आणि इस्कॉन मंदिराचे अध्यक्ष राधेश्याम प्रभू यांच्या हस्ते दुपारी बारा वाजता सप महाविद्यालयाच्या प्रांगणात होणार आहे. मान्यवरांच्या हस्ते भगवान जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रा यांची आरती झाल्यानंतर एक वाजता रथयात्रेला प्रारंभ होईल. सप महाविद्यालय, अभिनव विद्यालय चौक, बाजीराव रस्ता, शनिपार चौक, नगरकर तालीम चौक, लक्ष्मी रस्ता, शगुन चौक, रमणबाग शाळा, ओंकारेश्वर मंदिर, बालगंधर्व रंगमंदिर, जंगली महाराज रस्ता, खंडोजी बाबा चौक, टिळक चौक, टिळक रस्ता मार्गे सप महाविद्यालय येथे रथयात्रेचा समारोप होणार आहे. ठिकठिकाणी या रथयात्रेचे स्वागत मोठ्या उत्साहात होणार असून यामध्ये अनेक संन्यासी व महापुरुष सहभागी होणार आहेत. सायंकाळी सात वाजता आरती, दर्शन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. रथयात्रेतील रथाची उंची वीस फूट इतकी असून फुलांसह रंगीबेरंगी कापडांनी रथावर सजावट केली जाणार आहे. हा रथ इस्कॉनचे पदाधिकारी व भाविक ओढणार आहेत. समारोपानंतर भगवंतांना छप्पन्न भोगांचा नैवेद्य अर्पण करून आरती होईल. जवळपास वीस हजार भाविकांना प्रसाद वाटप महाविद्यालयाच्या प्रांगणात रथयात्रेच्या सुरुवातीला आणि समारोपानंतर होणार आहे. रथयात्रा मार्गावर एक लाख प्रसादाची पाकिटे वाटण्यात येणार आहेत. या रथयात्रेमध्ये वीस हजार भक्त सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक, बंगाल आणि ओरिसा प्रांतातील पारंपरिक वाद्यांच्या गजरात हरे कृष्ण महामंत्राच्या घोषात रथयात्रा मार्गस्थ होणार आहे.
रथयात्रा ही विश्वशांती आणि भक्तीचा समन्वय आहे. जगाचे स्वामी जगन्नाथ हे मंदिरातून भक्तांना दर्शन देण्यासाठी रस्त्यावर येतात. सर्व नागरिकांनी भगवंतांच्या दिव्य रथयात्रेत सहभागी होऊन त्यांची कृपा प्राप्त करावी, असे आवाहन इस्कॉन मंदिराचे अध्यक्ष राधेश्याम प्रभू यांनी केले आहे.
तर पुण्यामध्ये यावर्षी आपण जी रथयात्रा साजरी करत आहोत ती सात जुलै रोजी एस पी कॉलेज मैदानावरून अक दुपारी अकरा ते बारा भोजन प्रसाद झाल्यानंतर, अकरा ते एक भोजन झाल्यानंतर, महाप्रसाद झाल्यानंतर आपण ती एक वाजता सुरू करत आहोत. एक वाजता ही रथयात्रा सुरू करताना पुण्यातले वेगवेगळे मान्यवर, राजकीय, शैक्षणिक, धा धार्मिक, सामाजिक अशा क्षेत्रातले विविध लोकांना आपण बोलवलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते आपण तिथे त्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि यानंतर ही रथयात्रा टिळक रोडवरून Abhinav college, Bajirao road, Lakshmi road, त्यानंतर आपण बालगंधर्व, डेक्कन आणि पुन्हा ती तिचा समारोप संध्याकाळी सात वाजता हा एस पी कॉलेजवरती होईल. रथयात्रेवरती जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा आणि इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रीकृष्ण कृपासी मूर्ती अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद हे विराजमान असतात. रथयात्रेदरम्यान जवळजवळ एक लाख पुणेकरांना आपण पुणीमध्ये प्रसाद देणार आहोत आणि सकाळ आणि संध्याकाळी जवळजवळ दहा हजार भक्तांसाठी महाप्रसादाचं म्हणजे भोजन महाप्रसादाची व्यवस्था ही आपण एस पी कॉलेजवरती केलेली आहे. तर रथयात्रा हा आपल्या भारतीयांचा एक फार सांस्कृतिक आणि आध्यात्मिक असा हा उत्सव आहे आणि हा उत्सव भारतामध्ये ओडिसामधल्या राज्यामध्ये जगन्नाथपुरी या इथे साजरा केला जातो. जगन्नाथपुरीमध्ये येथे फार भव्य असे दोन तीन मोठे मोठे रथ असतात. मकरध्वज एका रथाचं नाव असतं, तालध्वज दुसऱ्या रथाचं असतं, तिसरा पद्मध्वज म्हणून असतो आणि तिथे जवळजवळ दहा लाख तिथे भाविक तिथे आलेले असतात या रथयात्रेला. तर अशा प्रकारच्या रथयात्रेचा अनुभव किंवा हा एक महोत्सव हा संपूर्ण जगाला मिळावा म्हणून इस्कॉनतर्फे एकशे ऐंशी देशामध्ये आठशे पन्नास मंदिरांच्या मार्फत हा उत्सव आपण साजरा करतो आणि या उत्सवाला जास्तीत जास्त पुणेकरांनी उत्साहामध्ये भाग घ्यावा. इनफॅक्ट पुणेकर घेतच असतात. गेले आठ वर्षापासून आपण पाहतोय की जवळजवळ दहा हजार पुणेकर या रथयात्रेत सामील होतात आणि आपणही सगळे जे प्रेसवाले लोक आहेत, सगळे पत्रकार वगैरे, यांचंही पत्रकार बंधूंचं आम्हाला फार चांगलं सहकार्य मिळतं. तर अशाच प्रकारचं सहकार्य आपल्याला यावर्षी मिळालं पाहिजे आणि जास्तीत जास्त पुणेकरांना या कार्यक्रमामध्ये सामील होण्यासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत.